सातारा जिल्ह्यातलं एका छोट्याशा कॉलेजचा कॅम्पस होतं आणि तिचं नाव होतं परी. चष्मा डोळ्यावर, केस कायम गुंफलेले आणि हातात पुस्तक राहायची. ती म्हणजे असा स्वभाव, बोलणं कमी, बघणं जास्त या कॅटेगरीतली. आणि तो अथर्व. थोडा बिनधास्त, थोडा हसणारा आणि कायम उशिरा येणारा मुलगा. सायकलवरून कॉलेजात घुसायचा आणि नेहमी प्रेक्षकांसारखं एखाद्या मुलीकडे बघत असायचा. एक दिवस त्याने तिचा फॉर्मल तोंडदेखला, अभ्यासात काहीतरी मदत मागितली. तिने अगदी गंभीरपणे चार मुद्दे सांगितले आणि "हे वाच, उद्या तुला कळेल" एवढंच बोलली. पण दुसऱ्या दिवशी त्याने तिला कधी पाहिलं नाही. ती हॉलमध्ये गेली, तो नव्हताच. कॅन्टीनमध्ये बघितलं, तिथेही नाही. ती त्याला अशी शोधत होती की तिला स्वतःलाच हसू आलं. मला काय पडलंय, मी का शोधतेय त्याला? 2 दिवसांनी तो दिसला. हातात जखम, पाय थोडासा मोडलेला. गाडी घसरली, पण तुझं दिलेलं पुस्तक वाचलं बरं का, तो म्हणाला हसून. ती काहीच बोलली नाही. पण डोळ्यांत काहीतरी होतं, काहीतरी ओळखीचं. त्या दिवशी ती त्याच्यासाठी पाण्याची बाटली घेऊन आली. "वाचून काय कळलं?" तिने विचारलं. तो हसून म्हणाला, "कळलं की तुझ्या बोलण्याचं प्रत्येक वाक्य मी मनात साठवून ठेवतो." ती ओसाडली, पण गालावरचे थोडेसे गालबोट तिच्या मनात उमटले. तेव्हापासून कॉलेजमध्ये त्यांनी एक वेगळी जोडी बनवली. ती अभ्यासातली शहाणी, तो उत्साही पण तिच्यासाठी सदैव हजर राहणारा. रोज कॉलेज सुटल्यावर ते दोघे चहा पिण्यासाठी एका जुन्या दुकानात जात असे. त्या दुकानाचे नाव होते चिंटूची टपरी. आणि तिथेच ते पहिल्यांदा हातात हात घेत बसले होते, काही न बोलता. त्या स्पर्शात काय जादू होती कुणास ठाऊक, पण कळत नकळत काहीतरी जुळत होतं. कॉलेजमध्ये सगळं कसं सुरळीत चाललं होतं. परी आता थोडी मोकळी वाटत होती. आधी जशी शांत आणि आपल्यातच विश्वास असायची, तशी राहिली नव्हती. अथर्वसोबत बोलताना तिचा चेहरा फुललेला दिसायचा. तो जेव्हा गमतीने काही बोलायचा, तेव्हा ती हलकंसं हसायची आणि ते हास्य फारच वेगळं वाटायचं. एक दिवस कॉलेजमध्ये पिकनिकची नोटीस आली. ठिकाण होतं महाबळेश्वर. संपूर्ण वर्गात एकच उत्साह होता. प्रत्येकजण तयारी करत होता. आणि अर्थातच परी आणि अथर्व. पिकनिकच्या दिवशी सगळेजण मोठ्या बसमध्ये बसले. परीने खिडकीजवळची जागा घेतली आणि योगायोगाने अथर्व तिला शेजारी मिळाला. बस सुरू झाली. डोंगराच्या वाटा, वाऱ्याची झुळझुळ आणि मधूनच वाजणाऱ्या गाण्यांनी वातावरण अगदी सजीव झालं होतं. परीने एक क्षण डोळे मिटले आणि त्या झुळुकीत हरवून गेली. अथर्वने तिच्याकडे पाहिलं आणि नकळत तिच्या केसांमधली एक बट अलगद बाजूला केली.
काय करतोस? तिने डोळे उघडत विचारलं. काही नाही, तुला बघत होतो, तो हसत म्हणाला. वेडा आहेस तू, ती थोडीशी ओसाडत म्हणाली. पण त्या शब्दांमध्ये राग नव्हता, उलट एक कोमलपणा होता. महाबळेश्वरमध्ये त्यांनी अनेक गोष्टी केल्या. स्ट्रॉबेरी फार्म पाहिला, वेण्णा लेककाठी फोटो काढले आणि गाईडच्या सांगण्यावरून एक लहानसा ट्रेकही केला. त्या ट्रेकमध्ये एक प्रसंग घडला. परीच्या चपलेचा पट्टा तुटला. सर्वजण पुढे गेले होते आणि ती मागेच थांबली. थांब, मी आहे ना, असं म्हणत अथर्व तिच्या जवळ आला. त्याने तिचा हात धरला आणि तिला हळूहळू चालवत नेलं. रस्ता थोडा खडतर होता, पण ती घाबरली नाही, कारण तिच्या हातात एक विश्वास होता. त्या क्षणी तिला जाणवलं, हा मुलगा वेगळा आहे. याचं आपल्यावर प्रेम असावं आणि कदाचित मलाही. महाबळेश्वरचा दुसरा दिवस. पावसाच्या हलक्या सरी, थोडी धुंद वाफ आणि थंडीची सोबत. सगळं वातावरण रोमॅन्टिक झालं होतं. त्याच्या ग्रुपने वेण्णा लेकची बोटिंग आधीच पूर्ण केलं होतं. आता पिकनिकचा थोडा मोकळा वेळ मिळाला होता. तिथे एक छोटं ठिकाण होतं, लव्हर्स पॉइंट म्हणून ओळखलं जाणारं. तिथे खूप गर्दी नव्हती. झाडीतून जाणारा एक अरुंद रस्ता आणि समोर मोकळं पठार. खाली दरी आणि समोर डोंगराच्या रांगा. परी आणि अथर्व दोघं तिथे एकटे गेले. परीने हलकंसं स्वेटर घातलं होतं. पण तरीही थंडीची झुळूक तिच्या अंगावरून गेली तेव्हा ती थोडीशी कुडकुडली. ते पाहता अथर्वने आपल्या बॅगमधून एक उबदार दुपट्टा काढला आणि तिच्या खांद्यावर अलगद ठेवला. ती थोडीशी चकित झाली. हे काय? थंडी पडली आहे ना? आणि हा खास तुझ्यासाठी आणलेला, तो गंभीर आवाजात म्हणाला. खास माझ्यासाठी? तिच्या डोळ्यांत प्रश्न होते. हो, हे आधीच ठरवलं होतं. महाबळेश्वर, थंडी आणि तू हे सगळं एकत्र असताना तुला अस्वस्थ वाटायला नको. ते ऐकल्यावर तिच्या चेहऱ्यावर एक हसू उमटलं. असं जे तिच्या मनात गोडसर गाजावाजा करत राहणारं. त्याचवेळी दूर कुठूनतरी एक जुनी मराठी रोमॅन्टिक गाणं वाजू लागलं. मनातल्या मनात कोणीतरी जपलं. शब्द न बोलता प्रेम एक गंध वाटलं. गाणं ऐकत असताना परी आणि अथर्व एकाच दिशेने डोंगराकडे पाहत उभे होते. हळूहळू त्याचा हात तिच्या हातात सरकला. पूर्णपणे न बोलता. ती काहीच बोलली नाही, पण तिने हात सोडला नाही. दोघांच्या नजरा एकत्र वळल्या. एक क्षण, तो संपूर्ण आयुष्यभर लक्षात राहावा असा. जिथे शब्दांची गरज वाटली नाही. त्या गाण्याच्या पार्श्वभूमीवर पावसाच्या हलक्याशा थेंबांनी परीच्या कपाळावर स्पर्श केला. अथर्वने हात पुढे केला आणि थेंब पुसताना अगदी सहजपणे तिच्या कपाळावर हात फिरवला. ती थोडी मागे वळली आणि म्हणाली, हे असं फारसं आवडत नाही हं. पण तिच्या आवाजात किंचित हसू आणि गालातही लाज मिसळलेली होती. मग काय आवडतं?
तो विचारतो. ती थोडं थांबते आणि म्हणते, "हे सगळं. पण हळूहळू, जरा वेळ घेऊन." अथर्व तिला नजरेने ठीक आहे असं सांगतो आणि दोघं त्या थंडगार वाऱ्यात एकत्र उभे राहतात. अगदी शांतपणे. प्रेम आता शब्दांपेक्षा नजरेतून समजलं जात होतं. पिकनिकचा शेवटचा दिवस होता. सकाळी सगळे विद्यार्थ्यांनी सामान आवरलं, फोटो काढले आणि बसमध्ये आपापल्या जागा घेतल्या. परी आणि अथर्व पुन्हा एकत्र बसले होते. आता त्यांना सवय झाली होती. पण आजचं काहीतरी वेगळं होतं. जणू दोघांनी जाणवून गेलं होतं की हे सुंदर दिवस आता संपायला आले आहे. बस निघाली. परी शांत होती. तिच्या हातात एक पानगळीची गोष्ट हे पुस्तक होतं. पण ती काही वाचत नव्हती. अथर्व तिच्याकडे पाहत होता आणि नकळत त्याच्या मनात एक गोष्ट सतत फिरत होती. आपण तिला हे सगळं स्पष्टपणे सांगितलं पाहिजे का? अर्ध्या वाटेवर बस एक टपरीवर थांबली. सगळे खाली उतरले. चहा, बिस्किट आणि थोडी थंडी तेवढंच ब्रेकसाठी पुरे होते. परी थोडी पुढे चालत होती. अथर्व तिच्या मागे गेला. ती एका जुन्या झाडाखाली उभी होती, डोंगराच्या दिशेने पाहत. केस वाऱ्यामुळे हलत होते. चेहरा थोडा गंभीर वाटत होता. "परी." अथर्वचा आवाज थोडा हळवा होता. ती वळून पाहते. "तुला एक गोष्ट सांगायची आहे." ती काही बोलली नाही. फक्त त्याच्याकडे पाहत उभी राहिली. "हे जे काही आहे आपल्यामध्ये, मला ते खूप जवळचं वाटतं. तू काहीच न बोलता हे खूप काही समजलं मला. पण आता वाटतं, एकदा तोंडून सांगावं." तो थोडा थांबला. "माझं मन तुला रोज वाट पाहतं. तू जेव्हा हसते तेव्हा माझं संपूर्ण जग थोडं हलकं होतं. मी तुझ्यावर प्रेम करतो, परी." ती काही क्षण काहीच बोलली नाही. हळूहळू डोळ्यांत थोडासा ओलसरपणा जमू लागला. तिने डोळे खाली केले आणि शांत आवाजात म्हणाली, "मीसुद्धा तुझ्याच वाटेकडे पाहत होते रोज. पण मनातल्या गोष्टी शब्दात मांडणं कधीच जमलं नाही." अथर्वने तिचा हात हळूच हातात घेतला. "काही शब्द बोलले की पुरे आहेत. बाकीचं मनात समजून घ्यायला मी आहे." त्या झाडाखाली, या थंड हवेत त्यांचं नातं एक नाव घेऊन साकार झालं. कुणालाही न सांगता, कोणीच काही न ऐकता त्यांच्या मनात एकमेकांसाठी एक स्पष्ट, निखळ जागा निर्माण झाली. पिकनिकमधून परत आल्यावरही महाबळेश्वरचे ते क्षण दोघांच्या मनात घर करून बसले होते. कॉलेजमध्ये परत आल्यावर सगळं तसंच होतं. वर्ग, प्रेझेंटेशन, अभ्यास. पण एक गोष्ट आता वेगळी होती. परी आणि अथर्वचं नातं आता स्पष्ट झालं होतं. ते दोघे अजूनही पब्लिकमध्ये फार काही दाखवत नसत. पण नजरेतून ओळखणं, छोट्या खुणा आणि एकमेकांची वाट पाहणं, हे सगळं आता सहज झालं होतं. एका संध्याकाळी कॉलेज सुटल्यावर परी एकटीच बसजवळ थांबलेली होती. अथर्वचा आज फोन काही लागत नव्हता. संध्याकाळचा गडद रंग आणि वाऱ्याची थोडीशी झुळूक तिच्या चेहऱ्यावरून जात होती. ती जरा बेचैन दिसत होती. तेवढ्यात कुठूनतरी एक बाईक तिच्या समोर थांबली. तो अथर्व होता.
फोन का उचलत नव्हतास? ती थोड्या रागात विचारते. तो शांतपणे हसत म्हणतो, तुला सरप्राईज द्यायचं होतं. सरप्राईज? ती थोडी गोंधळलेली होती. अथर्वने तिच्यासमोर एक छोटंसं पुठ्ठ्याचं कव्हर धरलं. त्यावर लिहिलं होतं, तुला आयुष्यभर माझ्यासोबत फिरायचं आहे का? ती काही क्षण स्तब्ध झाली. न बोलता त्याच्याकडे पाहत राहिली. अथर्व पुन्हा म्हणाला, म्हणजे आपण अजून खूप फिरायचं, पावसात भिजायचं, चहा प्यायचं आणि तुला दुपट्टा उडताना पकडायचं आहे. पण त्यावेळी महाबळेश्वरसारखा क्षण पुन्हा गमवायचा नाही. यावेळी तू माझ्या आयुष्यात कायमच हवी आहेस. परीच्या डोळ्यात पाणी आलं, पण ओठांवर एक हलकंसं हसू. तिने अगदी मृदू आवाजात उत्तर दिलं, हो, मला फिरायचं आहे. पण फक्त तुझ्यासोबत. तो क्षण म्हणजे शेवट नव्हता. तो सुरुवात होती एका अशा प्रवासाची, जिथे शब्द कमी आणि भावना अधिक बोलणार होत्या. जिथे थांबे नव्हते, फक्त सोबत होती. एक हलकंसं प्रेम जे बहरत जातं हळूहळू, पण सखोल. तसंच सच्चं आणि विश्वासाचं भरलेलं. स्टोरी आवडली असेल तर capture romantic story या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.